यार, हा व्ह्यू तुम्ही बघून आहे ना येडे होऊन जाणार येडे.
कधी कधी रोजच्या जगण्याचा खूप कंटाळा येतो. वाटतं की अशा जागी निघून जावं जिकडं नेटवर्क शून्य पण शांतता शंभर टक्के असेल. असं एखादं ठिकाण असतंही आपल्या आजूबाजूला, पण ते नजरेआड असतं. असतं अगदी जवळ, पण तरीही नजरेआड. डोंगरांच्या पलीकडे आणि डोंगराच्या कुशीत.
आम्ही कुंजरगडाला पोचलोय आता. सो आता गाडी तर लावली आम्ही, इथं झोपण्यासाठी जागा बघतोय. ठीक आहे. आफ्टर that थोडा एक तासाचा आराम केल्यानंतर आम्ही वरती किल्ल्यावर जाऊ. जास्त मोठा किल्ला नाही आहे, हार्डली अर्धा ते एक तासात होऊ शकतो. म्हणून आम्ही थोडासा आराम करून मग किल्ला करणार आहेत आणि किल्ला झाल्यानंतर मग Fofsandi त जाऊ.
सलग दोन दिवस सुट्ट्या असल्यामुळे आम्ही Kunjargad, Fofsandi आणि अद्राई करायचा असा आमचा प्लॅन होता. पण शेवटी आम्ही केला होता तो फक्त प्लॅन होता आणि प्लॅन हा कधीच सक्सेस होत नसतो.
तो त्या माळशेज घाटाच्या आधी जे धरण लागतं ना तिथं पोहणार आहे. हे थांब ना, ते राहू दे. बाबांनी आम्हाला झोपायला चटई दिली. इथं आम्ही आता झोपणार आहे थोडा वेळ. एक तासाचं नाव सांगून वीस मिनिटाचं फक्त हसण्यात घालवली या पोरांनी.
दिसत नाही मला. बरोबर आहे.
आपण लहान असताना तिसरीला माणसाची गोष्ट नावाचं एक पुस्तक होतं, आठवतंय? त्या पुस्तकात माणसं गुहेत राहायची. पण आज फोफसंडीत मी पहिल्यांदा प्रत्यक्ष गुहेत राहणारी माणसं बघितली.
आणि हे ही तुमच्या ताब्यात आहे का ही गुहा? आता तुम्ही खाली गेले. आता इथं फक्त जनावर आहे का?
Kunjargad चढायला फार फार ते एक तास पुरेसा असतो, पण मागचे एक तास झाले आम्ही फक्त चालतच होतो, पण किल्ला काही येत नव्हता.
फक्त अर्ध्या तासातला किस्सा सांगतोय. ॲक्च्युली किल्ला हा आहे आणि याला जाण्याची वाट या गावात नाही, इकडे कुठेतरी गाव आहे, इथून असंच जाता येतं. पण आम्ही असं फिरून इकडे जाणार आहोत आणि ते पण वाट एकदम छोटीशी, ही अशी, ही ॲक्च्युली वाटच नाही. सो बघू कसा होतो हा trek. Nature is beautiful as well as scary. कारण मी विचार करतोय जर तिकडून येताना अंधार झाला तर मग जिकडून आम्ही आलोय ते रस्ते तर बिलकुल दिसणार नाही. फिर हम क्या करेंगे भाई. काही नाही, आमचं थोडंसं कन्फ्युजन झालं होतं कारण आम्हाला वेळेचा अंदाज नाही लागत आहे इथून किती वेळ लागेल. सो सूर्यास्त होण्याच्या अंदाजानुसार आम्ही ठरवतोय की आम्ही इथून परत जातोय, पण सकाळी आम्ही फोफसंडीतनं परत करणार आहे ना किल्ला. येस,
विषय असा आहे का जायला काही नाही, आम्ही पोचूनही जाऊ, पण रिटर्नला आहे ना बऱ्याचशा ढोर वाटा आहे. सो रात्री आम्हाला स्वतःला कन्फ्यूज नाही करून घ्यायचं.
हां, अंधार होईल, अंधार होईल. Yes, so we decided to go back. चला परत जाऊयात मग काय.
आयुष्यात खूपदा असं होतं की आपण जे ठरवतो ते कधीच होत नाही. म्हणूनच म्हणतात ना, लाईफ is unpredictable. त्यामुळे गोष्टी तुमच्या प्लॅननुसार नाही घडल्या आयुष्यात तर जास्त टेन्शन घेऊ नका. तुमचा रूट बदला. काय माहीत, कदाचित तुमचं टार्गेट अवघड नसेल पण तुमचा रूट अवघड असू शकतो. पण आयुष्यात एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, प्रवासाची मजा घ्या. डेस्टिनेशनला काय, आज नाही तर उद्या तुम्ही नक्की पोहोचणार. चला तर मग, माझ्याही मोबाईलची बॅटरी आता लो होत आली आहे. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.